सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
विदर्भ व मराठवाड्याच्या सीमेवर असलेल्या बुधनेश्वर परिसरात अज्ञात व्यक्तीने केमिकल फेकल्याने परिसरातील शेतकऱ्यांची सात एकर शेतीचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ तपास करून आरोपीला अटक करावी, असे आदेश बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार धर्मवीर संजय गायकवाड यांनी दिले. सदर आदेश मंगळवारी बुधनेश्वर दौऱ्यादरम्यान देण्यात आले. मागील काही दिवसापूर्वी विदर्भ व मराठवाड्याच्या सीमेवर असलेले बुधनेश्वर या भागात अज्ञात आरोपीने केमिकलयुक्त डबे परिसरातील शेतात आणून फेक फेकून दिले. त्यामुळे बुधनेश्वर येथील शेतकरी राहुल यांची तब्बल सात एकर शेतीचे प्रचंड नुकसान झाले. या केमिकलमुळे परिसरात विषारी वायू तयार झाला होता. याची दुर्गंधी दूरवर पसरली होती. परिणामी परिसरातील नागरिक घाबरले होते, भयभीत होते. पीडित शेतकऱ्यांनी या संदर्भात आमदार संजय गायकवाड यांची भेट घेऊन त्यांना आपल्या झालेल्या नुकसानाची व सदर घटनेची संपूर्ण माहिती दिली. त्यावर आमदार संजय गायकवाड यांनी तात्काळ बुधनेश्वर येथील घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी लगेच कृषी अधिकारी व संबंधित धाड पोलीस ठाण्याचे ठाणेदार यांना घटनास्थळी बोलून घटनेचा पंचनामा करण्याचे आदेश दिले व पीडित शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्याच्या सूचना दिल्या. तसेच ठाणेदार यांनी या प्रकरणाचा तात्काळ तपास करून कारवाई करण्याचे आदेश दिले. दरम्यान परतत असतानाच पाडळी परिसरातून काही शेतकऱ्यांनी त्यांना संपर्क करून पाडळी सेंट्रल बँक शाखा अधिकारी या शेतकऱ्यांना मिळत असलेल्या पीक विमा अनुदानासंदर्भात अडवणूक करून सदर व इतर अनुदान हे कर्ज खात्यात वर्ग करण्याचे प्रयत्न करत असल्याची माहिती दिली. ही माहिती मिळताच आमदार संजय गायकवाड यांनी लगेच पाडळी येथील सेंट्रल बँक शाखेत भेट देऊन अधिकाऱ्यास चांगलेच फटकारले. यावेळी अचानक आमदार संजय गायकवाड यांना आपल्या शाखेत पाहून सदर शाखा अधिकारी यांची तारांबळ उडाली. यावेळी आमदार संजय गायकवाड यांना प्रत्यक्ष उपस्थित पाहून सर्व शेतकऱ्यांनी त्यांना आपल्या अडचणी सांगितल्या व शाखा अधिकाऱ्याची तक्रार केली. त्यावर आमदार संजय गायकवाड यांनी शाखा अधिकाऱ्यास चांगलेच धारेवर धरले. त्यावर शाखा अधिकारी उपस्थित पात्र शेतकऱ्यांना कोणतीही शेतकऱ्याचा पीक विमा अथवा इतर शासकीय अनुदान कर्ज वळती न करता कोणाचे खाते गोठवण्यात येणार नसल्याचे आश्वासन दिले. त्यावर शेतकऱ्यांमध्ये आनंद पसरला. यावेळी गावातील शेकडो शेतकऱ्यांनी आमदार संजय गायकवाड यांचे आभार मानले. यावेळी आमदार संजय गायकवाड यांच्यासह जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत, तालुका प्रमुख धनंजय बारोटे आदी उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.